प्रयोगातून शिकूया विज्ञान या भागातल्या प्रयोगाचेनाव आहे प्रकाशाचे अपवर्तन. तर प्रकाशाचे अपवर्तन कसे होते ते आपण बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन काचेचे ग्लास, कॉईन, पेन्सिल आणि पाणी. तर बघा मुलांनो, हे काय आहे? काय आहे? आता हे आपण आणखी एक कॉईन, आपल्याला दोन कॉईन हवे. बघा, किती कॉईन झाले? दोन कॉईन. आता सर्वप्रथम काय करायचं तुम्हाला की या ग्लासमध्ये पाणी टाकूया. ग्लास काय करायचा? अर्धाच भरायचा. पूर्ण भरायचा का नाही? पूर्ण भरायचा नाही. आणि ही पेन्सिल आहे ना, ही अशी तिरपी ठेवा. ही पेन्सिल अशी तुटल्यासारखी दिसते. पेन्सिल कशी दिसत आहे?
तुटल्यासारखी.
ग्लास खाली ठेवलेले नाणे दिसत आहे. आता बघा काय जादू होते. यात पाणी टाकायचं अर्धा ग्लास. बस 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 बस. आता हे नाणं दिसते का बघा. आता ग्लासमधून हे नाणं नाही, इथून दिसते का बघा बाजूला?
नाही.